आलोय तुंगारेश्वरला, दुसऱ्यांदा आलो, एका वर्षात दुसऱ्यांदा आज.
मी पहिल्यांदा
तू पहिल्यांदा, मामा आलाय पहिल्यांदा, मामी पहिल्यांदा आले.
हे. आम्ही दुसऱ्यांदा आलो.
हे भोले बाबा, आम्हाला आता लांब जायचंय प्रवासाला ऑक्टोबरमध्ये.
तेवढी ताकद दे बाबा आम्हाला. हे मला नाही, ह्या तिघांना चौघांना.
हम्म नको. ही बघ रिक्षा कशी येते फास्ट, म्हणून ते रिक्षावाले येतात, बोलतात.
मग
नाही असताना आम्ही घाबरतो कशाला,
तेव्हा आला तो इकडून थांब, कुठं ये ना ये ना तो इकडे येऊ.
रिकाम आहे म्हणून जा.
हं. रिकामा आला तो, आपण आलो असतो त्याच्याबरोबर.
धरू काय
नको.
नाही म्हटलं, धरू काय
पहिल्या गिअर वरती गाडी चालवतो तो.
मग
म्हणून आणला ना
गाडीचा कुठं हे होईल खतरनाक.
तरी काय रिक्षावाले एकदम एक्सपर्ट हा.
मध्ये काय त्यांना सवय आहे इकडं.
आता दोनशे घेणार, जाऊन पाचशे देणार खाली, मग मतलब काय
मग
मग
नव जर काय फटाक तुटला बिटला काय तर
खर्च झाला तर.
मला इथनं जायला पाचशे रुपये घेतो.
तरी दोन्ही दोन अडीचशे तीनशे रुपये घे.
ही बघ, ही बघ, ही बघ, काकांनी बघ.
दगडीवर पाय सर.
त्या अशा दगडी असले काय वाटत नाही.
तीन दिवस, तीन दिवस, तीन दिवस, तीन दिवस.
फिरतीये फिरतीये.
मग आता उद्या, आता उद्या नाही जायचं बाई.
काय करणार, मामा मामी आले.
ए सुशी, सोमवार तेवढी मेहरबानी कर जरा लवकर ये, म्हणजे मला त्यांच्याकडे जायला मिळेल.
हा कुठे?
इकडे पाणी आहे, तुंगारेश्वरला आलोय. पाऊस अस पाऊस असला की खूप पाणी असतं इकडे.
हा मग मी सांगितलं ना तुम्हाला, आलात लगेच ते.
हे बघा,
हा बघ, ह्याने पण इकडेच लावली बघून.
जाऊ दे.
धाबडला तो पण. पाणी आहे इकडे, पाणी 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 पाणी. बघ मासं दिसत तुला?
काय
हम्म?
मासं नाही दिसणार इकडे तुला.
कुठे माहिती खेकडे असेल ते.
हम्म खेकडे कसे असतील?
खेकडे असतील.
पप्पा, त्यांचं नेटवर्कच नाही आहे.
ख- खेकडे दगडाचे बनतात.
हम्म.
हा, हे हा म्हणतो खेकडे दगडाचे बनतात काय?
दगडाचे नाही, पण हे हे आहेत ना दगडी मोठे मोठे आहेत. लागेल बघ पुढं.
खाली असतात ना आपल्याला.
हम्म.
घुसलेले असतात, ह्या बिला आहेत ना त्यांच्या
जिन्यामध्ये.
ए तिथे जायला पाहिजे, धबधबा आहे बघ एवढा मोठा.
हा पूर्ण भरून दिसतो पावसामध्ये ना, तिकडून असं पाणी जातो धडाधड.
काय तसंच आहे ते वरती पण.
सर्व आंघोळी करायला इकडे येतात तुंगारेश्वरला.
लोक काय इकडे जाणार पास नाही मारू शकत.
पोरं लहान लहान होती तेव्हा लपून लपून यायची इकडे. चिंचेचं झाड पण आहे बघ.
ताई, त्या दिवशीचा कुत्रा बघा हाय का, ती गेलाय काय बघा.
हम्म. हाय बघ, म्हणून तर बिस्किटचा पुडा आणलाय आज येताना, तिकडे भेटत नाही म्हणून.
काय ग, तो कुत्रा बिचारा रडत होता. पण सेम टू सेम तशीच पिल्ल होती खाली नाही तेव्हा आपण गेलो होतो तेव्हा ताई ती.
कधी? हां,
इकडे लाव, इकडे लाव,
इथे लाव, इथे लाव.
इथे लाव, इथे लाव, अशी इथे लाव ना, इथे
हा लाव ना तिकडेच, त्याच्या पाठीमागे लाव.
अशी लावू दे ना इकडे. ह्या मोठ्या कातला बितला
बरं झालं, इकडे लाव.
राहू दे.